सगळ्यां नमस्कार आज आ, पत्रकार परिषद घेऊ कारण आमचे दोन मुद्दे आहात आणि पत्रकार परिषद घे असताना पहिल्या फावट पत्र पत्रकारांचे पहिले हा स्वागत करतात की त्यांच्यानी दोन आमचे जे विषय असतात ते एकतर आमचं पंचायती जो लोकांचा जो विषय आहा हांगासर सरपंच आणि बारा मार्च बारा मे या दिसा अब्दुल करीम नाईक यांनी राजीनामा दिला राजीनामा दिसा आणि त्याच्यानंतर जी डेट लागली ती दोन तारीख डेट लागलेली आमका आणि जो लोकांचा जो विश्वास जो गावचा जो विश्वास मोठी पंचायती कोरगावची आणि त्या मोठ्या पंचायती जो सरपंच जो असता त्या दिसा दोन तारखेक त्यांच्या डेट लागलेली त्यानंतर काय कारण असतं ती डेट पुढे व्हाली पण ती डेड सुद्धा वरत असताना ती एक दीस भोगून शेणवार शुक्रार आयतार करून असे दीस लोकांना कळटा हे पुढे धुकलीत गेले त्याच्यानंतर दोन तारखेनंतर सतरा लागली काय तहत केले त्यांच्यानी की ना कळटा शुक्रार किंग डे असतात त्या दिसा त्यांच्या अशा गोष्टी प्रयत्न केलो मग त्याच्यानंतर ही सात तारीख त्यांच्या अशे गोष्टी जे हर घडत आहात लोकांचं हातून नचे झालेले असत की लोकांचं जो जी कामां लोकांची असतात जी त्यांच्या भीत ती हे केलेली असतात त्या कोणतरी असं दिसतं मला काहीतरी कोण तरी वाली म्हाका हो दिसता की हो काहीतरी घडवपाक हे बश्टे घडाना वयर गेले जर प्रत्येक काही ना काही गोष्टी सांगत असतात ह्याच्यात मागे कोणतरी फाटी षडयंत्रण असतात म्हणून अशी गोष्टी दिसतात पण अशा गोष्टी करीत असताना लोकांचं जो विश्वास तो त्यांच्याने राखपाक जो येणारा काळ जो, आसात, जो, का जो आसा, तो आता पण येणारा जो काळ पुढे जो असा त्या गोष्टी कडे लोक पळत असतात तो काय गोष्टी करता आणि काय नाव स्वतः घेऊन दिसना पण काय असता एक गोष्टी कळत सहजपणान कळत हे कोण करता काय करता हे निश्चित कळत म्हणून जे दुसरं जो विषय आह हो विषय असो पुढे उकलो तसंच आमच्या पंच जी कोण कोण एक असा

एक त्यांचे हा असतं विचार त्यांच्याकडे आणि ज्याच्याकडे ते गोष्टी आम्ही प्रामाणिकपणे काम करता, करता ते तसं त्यांना त्यांना नाका त्यांना ते वाईट करून गोष्टी घेतले जाते कोण तो आम्ही डेड डेड कोण देता डेड कोण देता डेड ही डीओपी देता पण डीओपी तुम्ही मिळले आम्ही डीओपी मिळाले डीओपी आमका पूर्ण आपण दोन तारीख दिली त्याच्यानंतर जी गोष्टी हे घडले ते काय खबर ना कसे घडले काय घडले आणि घडतच गेलेले आहोत परत मेमोरेंडम कोणी दिला तुम्ही वरण दिला ते का दिल्ली आणि वरण ते किती म्हणतात ते किती म्हणतात ना तुम्हाला लागलेले असत तरी त्यांना पण त्याच्यानंतर बघ त्याला आपण खबरच नमत आहे हे गोष्टी म्हणजे तिकडे प्रेशर हा ऑफिसर खबर ना डेट देतात तुम्हाला ऑफिशियली आमका इल्ले सगळ्या गोष्टी नो पण ती सांग ना की त्या किती शुक्रार आयतार आमचे शनिवार शुक्रार शनिवार असेच जातात गोष्टी नो राजकीय कोण राजकर्तो कोण आहे का कोण आहे स्थानिक आमदार भाईलो आमदार मंत्री पंचायत मंत्री किंवा आणि कोण कोण असू दिसता तुमका मगाय स्टार तुम्हाला सांगपाचं म्हणजे जो स्थानिक आमदार असतो लौह तो असतो असतो असतात असतात ओके तसा दुसरा आमचा मुद्दा जो असा जी पत्रकार परिषद आम्ही आयोजितले आहे त्याचे दोन हेतु दोन मुद्दे सगळ्यात पहिली जो आमची प्रत्येक टायमचे डेट आमची फ्लक्चुएट जात असा पहिली दिली जेव्हा मी रिझाईन दिले बारा मे त्या दिसा मी, मी रिझाईन दिलेली असा तेथूनसून सेकंड डेट मिळतो माझ्याकडे दहा दिवसांचा ग्रेस पिरियड आशिल्लो बावीस मे पर्यंत माझ्याकडे पॉवर आशिल्ली ती त्याच्या मागी एक डेट दिली गेली ती असा दोन जून मागीर पळता पळता जे ती परत फ्लक्चुट झाली सतरा जुनाक आयली आता पळता पळतात ती आता खरी सात सात पंचवीसालेली आता ही डेट फ्लक्च्युएट करून समोरचा माणूस किती करू सोदता काय करणार आता तुम्ही आता नाव विचारतले तर आम्ही एकच सांगू सोने कॉन्स्टिट्युशन सो कोणतरी सेवक असतो ह्याच्या मागे मोठो त्याचा हेतू काहीतरी असतो आता आम्ही ऑफिसरच्या टीका करीना कारण ऑफिसर हे बरे धूर्त असता ते बरे शिकलेले असतात तांकां सगळे खबर आसा ज्ञान निनॅनॅन त्यांच्या प्रोमोशनचे प्रमोशन घेऊन ते फुडें काम केले आसता फक्त इतकेंच सांगपाक सोदता ह्या मिडियाच्या माध्यमातून प्रत्येक ऑफिसरान खंयच्याच तरी माणसाचो खंयच्याच तरी राजकीय नेत्यांचं ताटापोनचे मारत जाऊ न्हय इतकंच सांगायचे कारण कसं हानी त्यांच्यानी आपापले कार्य आपापले जो जो न्याय आता कोरगाव पंचायत ही खैतरी बारीकशी पंचायत नाही सबंद गोव्यात जाल्यार एक मोठी पंचायत मोठ्या नावान आणि मोठ्या लोक असतील ही बघल्या जातात त्या नजरेन बघल्या कारण कोरगाव पंचायत ह्या चलता की खंयचोय तरी राजकीय खळबळ जातली किंवा राजकीय काहीतरी बदलाव येतो तर कोरगाव पंचायतीचे सगळ्यांची निगा आणि सगळ्यांची निगरांनी असता कारण थंयसून पहिले कोरगाव पंचायत काय म्हणता कोरगाव पंचायत हे काय चालला हेचे सगळ्यांचं केंद्रबिंदू असता त्याच्या खातीर सांगपाची इतकंच माझा मोटीव आणि इतकंच मुद्दा असा की हे मधले जे कटपुटली जो खेळ चालू असा सध्या बंद करपाचो आणि एकच काल एक लेटर दिल्ले असा समजा ह्याचा कदाचित ही सात सातची तारीख दवरलेली असा ह्यो समज खरी परत फ्लक्च्युएट जाता परत फुडे वयता तर आमकां खंयतरी प्रोटेस्ट नाल्या आणि खंयतरी करपा खातीर रस्त्यार देवचे पडटले हे तांकां बारीकशी आमी शिटकावन दिता आनी आमी काल लेटर दिवन सुद्दां आयिल्ले आसा डीओपी कडेन ताका हेच सांगले आसा की ही मातशे रिक्वेस्ट तुका की आनी हेच्या फुडें तूं चेंज करूं नाका डेट हेच सांगपाक सांगता सांगपाक सोदता आनी हेच्या फुडें तुमचे कडेन आपलो विशय चड दवरिना हांगा थांबता कोरगाव पंचायतीन आता जो झालेलो सध्याचं विषय असा जो खरोच एक त लक्ष विकपचे असा किंवा तर ही पंचायत सगळ्याहून व्हडली असा आणि पंचायतीन असो सामान्य लोक येतात जो आपल्या कामा खात्री का येतात किंवा खा ना खोई तरी आम्ही कामं घातलेली असा जी फुडे सरपूक ती कामं जाम जाई जे या खुर्चेर सरपंच हो बसपाक जा सध्या दोन महिने झाले हे जे नाटक चाललेले असा की तारक्यो खेळत असा आणि ते तारक्यो जो हलत असा एका जाग्यावर त्या खातीर आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली असा आम्ही पोव्ही म्हणटा की गोंयान हे बी जे पी सरकार असा आणि प्रमोद सावंत व बी जे आमचो चीफ मिनिस्टर असा आणि पंचायत म्हणून आमची कांय भायली म्हणून डिक्लेअर करून आमची पंचायत ही बी जे पीचीच तो जेना बीजेपी आसून जर आम यो व्यवहार जता तो आम्मी चित्ता की जो बाबड़ो बीजेपी ओपोजिशन आसतलो आस तेका ते कशे कि हैंडल करता आसते तो आमी आमी या सरकारा कड़े मागता की आमका आमचे काम करपाचे आसा आमी जी निवडून येलेली आसा आमी हांगा या पंचायतीन जा प्रत्येक जाणा आपल्या स्वबळाचेर निवडून येलेली असा आणि काम करून गेलेली आसा गेले दोन महिने झाले हे जे चलता ते आम्ही मान्य करून घेऊ न खरोच खरंच गेल्या मोठ्यो असा बारीक विषय तारक्यो बदलता म्हणून ओगी रावची ना आम्ही कारण हे घेऊन बसल्या की खूप कडे एक विषय चललो असा की तुम्ही चार जाणां असा पाच जाणां असा तर तुमच्यान कितें चलता तो पंचायत तुमची कशी आनी कितें किती हो विषय मेन चलता या कोरगाव पंचायतीत तर त्या लोकांना सा, सांगितलं असा की बाय आम्ही पाच आसा जी बसल्या जी फुडली पंचायत जी दोन वर्सां उरल्या ती सुरळीत पार करतली अशें न्हू की तो काम करच ना वो का, काम पंचायतीन येयलेली आसा आनी आणि कामाकच आमी प्राधान्य दितली आणि हे काम घडोवपाक जाय जाल्यार आमकां स्टेबल म्हणटा तसो सरपंच जावं सो आम्ही मागता सी एम सराकडे मागता डीओ पीक सांगला आम्ही लेटर दिला त्या पद्धतीन की आच तारखं उपच आणि हारखं एक स्टेबल राव आमचे पंचायतीन विषय असा जेचे तो मागता हा की फुडे तुम्ही घेऊ तो विषय थँक्यू